परभणी जिल्ह्यात संविधानाच्या शिल्पाची काही समाजकंटकांनी विटंबना केल्यानं या घटनेचा तीव्र पडसाद राज्यभरात उमटलाय. विशेषतः आंबेडकरी समाजातून संतापाची लाट उसळली आहे. त्यातच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राज्यसभेत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान करून सर्वांनाच रोष ओढवून घेतला. त्यातच पोलिसांच्या मारहाणीत सोमनाथ सूर्यवंशी या वडार समाजाच्या तरुणाचा मृत्यू झाल्यानं खळबळ उडाली होती. या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये या घटनांचा निषेध करण्यासाठी समाज बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला होता. छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा हाती घेऊन निघालेल्या या मोर्चाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून सुरुवात झाली.
अरे साहेब, अरे जब तक सूरज चांद रहेगा, अरे जब तक सूरज चांद रहेगा, अरे सीना हमारा भोला गए. अरे जोर से बोलो, अरे ताकत से बोलो, जय भीम, जय भीम, जय भीम. बाबासाहेब साहेब, साहेब. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, चक्रवर्ती अशोक सम्राटांचा, चक्रवर्ती अशोक सम्राटांचा.
मोर्चात अर्जुन पगारे, संजय साबळे, संजय खैरनार, बाळासाहेब शिंदे, बिपिन कटारे, दामोदर पगारे, किशोर घाटे, किशोर गांगुर्डे, लक्ष्मी ताठे, प्रशांत दिवे, दीपक डोके, अशोक बर्वे, आनंद गायकवाड आदी सहभागी झाले होते. मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर आल्यानंतर कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत घटनेचा निषेध केला. अरुण अर्जुन पगारे आणि बाळासाहेब शिंदे यांनी मोर्चाची भूमिका स्पष्ट केली.
आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर हे फॅशन नाही. आंबेडकर हे ब्रँड is brand आहे.
आंबेडकर म्हणजे जो आम्ही खातो तो घास, तो म्हणजे आंबेडकर. जो घेतो तो श्वास, तो आंबेडकर. माणसाला माणसात आणलं तो आंबेडकर. संविधानामध्ये लिहून ठेवलेल्या सर्वांना, ना कोणी छोटा ना कोणी मोठा, सर्वांना समताचा आणि सर्वांना समान सन्मान दिलेला संविधानामध्ये, ते म्हणजे आंबेडकर. परभणी जिल्ह्यामध्ये सूर्यवंशी, शहीद सूर्यवंशी एक भीमसैनिक, याला अमानुष पद्धतीने पोलिसांनी मारझोड करून त्याचा मृत्यू पडलेला आहे. त्या शहीदाला तसं पाहायला गेलं तर पोलीस प्रशासनाने त्याच पोलीस जे होते ज्या पीसी मध्ये त्यांना जे मारझोड केली सूर्यवंशीला, त्याला न्याय मिळाला न्याय मिळण्यासाठी आम्ही सर्व समाज बांधव आज इथं बाबासाहेबांच्या पुतळ्यापाशी निदर्शने करत आहोत.
संविधानाच्या प्रतिकृतीची जी तोडफोड झाली, ज्या नराधमाने तोडफोड केली त्याच्या निषेधार्थ व त्या आंदोलनातील आमचा शहीद भीमसैनिक सोमनाथ पवार याच्या मृत्यूची चौकशी व्हावी या सर्व गोष्टीची मागणी करण्यासाठी, तसेच संसदेमध्ये या देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जी गरळ ओकली त्याचा निषेध करण्यासाठी आज नाशिकमधील सर्व फुले आंबेडकरी जनता ही रस्त्यावर उतरलेली आहेत. आम्ही संविधानवादी या हेडखाली ते एकत्र येऊन आज हा सर्व निदर्शने मार्च मान्य जिल्हाधिकारी कार्यालयावर जात आहे.
मोर्चात जगन गांगुर्डे, किशोर तेजाळे यांच्यासह भीमसैनिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.